आपण पाहत आहात national circle news.
Shirkhed police स्टेशनच्या हद्दीतील विष्णोरा येथे दुकानाचे शटर तोडून पंधरा ते वीस हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. तर तीन चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. मात्र आता चोरट्यांना पकडण्याचे पोलिसांपुढे आव्हान आहे. चोरीच्या घटनेची तक्रार शिरखेड पोलिसात दाखल करण्यात आली आहे. शिरखेड police ठाण्याच्या हद्दीतील विष्णोरा येथे मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास तळेगावकडून विष्णोराकडे तीन अज्ञात चोरटे विना नंबरच्या मोटरसायकलने आले व सर्वज्ञ इलेक्ट्रॉनिक जवळ दुचाकी उभी करून आधी परिसराचा आढावा घेतला. नंतर दुकानाचे शटर तोडून दुकानातील आईस्क्रीम, कुल्फी व इतर साहित्य तसेच दुकानातील गल्ल्यातील काही पैसे असा एकूण दहा ते पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्र दिसत आहे. या सर्व घटनेची माहिती शिरखेड पोलिसांना दिली असून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंदवला असून पुढील तपास police करीत आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसणारे चोरट्यांना police पकडणार असल्याची चर्चा सुरू आहे. पहा सविस्तर बातमी पुढील व्हिडिओमध्ये. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.